महिला सुरक्षा कशाला हवी आहे? आपण नारी आहोत, बेचारी नाही. या व्हिडिओमध्ये काही tips दिल्या आहेत. याचा वापर करून आपण आपलं संरक्षण स्वतः करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. स्थानिक परिवहनाचे ज्ञान. कुठेही बाहेर जाण्यापूर्वी त्या ठिकाणच्या परिवहन व्यवस्था, रस्ते आणि सुरक्षित मार्ग यांची माहिती घ्या. ऑनलाईन आणि ऑफलाईन व्यवहार. कोणालाही आपली वैयक्तिक माहिती, बँक तपशील किंवा ओळखपत्रांची माहिती देऊ नका. ऑनलाईन व्यवहार करताना सुरक्षित संकेतस्थळांचा वापर करा. गुन्हेगारी क्षेत्रांची माहिती. कोणत्याही नवीन ठिकाणी जाण्यापूर्वी त्या परिसरातील गुन्हेगारी दर आणि पोलीस स्टेशनची माहिती मिळवा. ॲप्सचा वापर. सुरक्षिततेसाठी विशेषतः महिलांसाठी बनवलेले ॲप्स वापरा. हे ॲप्स तातडीच्या प्रसंगात आपल्या निकटच्या लोकांना आणि पोलिसांना सतर्क करतात. सोबत ठेवा पेपर स्प्रे. आपल्या बॅगमध्ये पेपर स्प्रे किंवा SelfDefense साधने नेहमी ठेवा, जे तुम्हाला तातडीच्या प्रसंगात मदत करू शकतात. अनपेक्षित प्रसंगामध्ये आत्मविश्वास ठेवा. कोणत्याही अनपेक्षित प्रसंगाचा सामना करताना घाबरू नका. आत्मविश्वास ठेवा आणि योग्य ती कृती करा. घड्याळ किंवा वेळेची काळजी. रात्री उशिरा किंवा कमी गर्दीच्या ठिकाणी जाणे शक्यतो टाळा. अगदी आवश्यक असल्यास विश्वासू व्यक्तीसोबत ठेवा. कोणीतरी संपर्कात असू द्या. एकटे प्रवास करताना कोणीतरी विश्वासू व्यक्तीशी संपर्कात राहा. आपले प्रवासाचे तपशील त्यांना कळवा. प्रत्येक पावलावर सतर्कता. प्रवासात किंवा नवीन ठिकाणी असताना नेहमीच सतर्क राहा. अनोळखी व्यक्तींचा आळवणी टाळा आणि स्वतःची काळजी घ्या.